कारण जर मी तुम्हाला saidhara interchangeची माहिती दिलेली असेल की तिथनं आपल्याला नागपूरसाठी एंट्री आहे, तर ती एंट्री कुठे निघते हे देखील महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी इथे आता आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता kukse इंटरचेंजला लागून ही जी एंट्री आहे, काम सर्व ही सरळ आपल्याला जोडली जाणार आहे. एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी. हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, ज्याचा वापर आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्याकरता करण्यात येतो. समृद्धी महामार्गाची एंट्री जी आहे इथून साधारणतः 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे. चला आता आपण तिथे जाऊयात. समृद्धी महामार्गाचे मेन एंट्री मुख्य वळण याच्याबाबत मी अगोदर जे 2 व्हिडिओ अपलोड केलेत, आजची तारीख 26, I think 25 तारीख 24 तारीख काहीतरी, त्या अनुषंगाने हा तिसरा पार्ट की तुम्ही पाहू शकता इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेच्या ब्रिजचे काम सुरू आहे, ज्याला kukse interchange असे म्हटले जाते आणि vadpe या ठिकाणाहून हा मार्ग येतो. आणि जसे की मी BGRच्या समोर म्हणजे Saidhara warehouse and logistic parks आहे, तिथनं आतमध्ये येऊन तिथे जे वेअरहाऊस तोडत घेतलेले आहेत त्यांचा देखील व्हिडिओ दाखवला. तसेच साईधारा वेअरहाऊस अँड कॉम्प्लेक्सच्या बाजूला जे काम सुरू आहेत, जिथनं आपल्याला समृद्धी महामार्गावर एंट्री राहणार आहे किंवा समृद्धी महामार्गावर एक्झिट राहणार आहे, ते व्हिडिओ दाखवले. आता तिथून पुढे मी या ठिकाणी आलो आहे जिथे kukse इंटरचेंजला जोडला जातो. जसे की मी दाखवलं होतं लाल मातीचा भराव टाकला आणि ते वेअरहाऊस तोडणं बाकी होता, तो पट्टा इकडे आणि तिथून हा पट्टा इथे दिल्ली मुंबई एक्सप्रेसला जॉईंट होतो kukse इंटरचेंजला. तर जसे की मी बोललो, जेव्हा इकडून समृद्धी महामार्गावरनं गाड्या येतात नागपूर मार्गे, हा kukse interchange इथे जेव्हा पूर्ण होतो तेव्हा इथनं वळण घेऊन मग हा जो ब्रिज बनत आहे या ब्रिजवरनं पुढे साईधारा वेअरहाऊस अँड लॉजिस्टिक जो saidhara interchange बनत तिथनं एक्झिट राहील मुंबईला जाण्यासाठी. एंट्री देखील तिथनंच राहणार आहे. जे vadpe ग्लोबल कॉम्प्लेक्सच्या इथनं पुढे आलो का साईधारा एंट्री मी दाखवले 2 दिवसापूर्वी व्हिडिओत, ती जिथे कामे चालू तिथनं एंट्री राहणार आहे ती इथे राहणार आहे. तो या दिल्ली मुंबई एक्सप्रेस ब्रिजला तो रस्ता जॉईंट होणार आहे ब्रिज, पण तिथून जी उतरण राहील ती समृद्धी महामार्गाची ती अशी राहील. इथून जेव्हा येतील ना तेव्हा या मार्गाने अशी ही फिरून उतरण इथे या महामार्गाला कनेक्ट होणार, ज्याला दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होणार आहे. आणि इथून हा महामार्ग तुम्ही बघू शकता इथे कामे सुरू आहेत आता. हे बघा मोठा रस्ता करत घेतलेला आहे की हा मुख्य समृद्धी महामार्ग राहणार आहे. समृद्धी महामार्गावरील मेन एंट्री इथून तुम्हाला या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला कनेक्ट होता होणार आहे. आणि इथूनच मग पुढे 1.5-2 किलोमीटर अंतरावर समृद्धी महामार्गावर आपले सहर्ष स्वागत असा बोर्ड आहे आणि तिथून समृद्धी महामार्गावर आपल्याला प्रवेश मिळणार आहे. म्हणजे हा जो रस्ता तुम्हाला दिसतो पूर्ण खोदकाम झालेलं आहे. ही म्हणजे आपल्या saidhara interchangeच्या इथे जे काम सुरू आहे तिथनं जे कनेक्टिव्हिटी राहणार आहे या दिल्ली मुंबई एक्सप्रेसवेला म्हणजे kukse इंटरचेंजला, ती कनेक्टिव्हिटी तिथे आल्यावर इथनं वळण घेऊन हा मार्ग आपल्याला आपल्या नागपूर मुंबई समृद्धी महामार्गावर नागपूरच्या दिशेने घेऊन जाणार आहे. एक छोटीशी माहिती आपल्यासाठी, खास करून पहिले दोन भाग नक्की बघा, तेव्हा तुमच्या लक्षात येईल की हा जो भाग आहे तिसरा, हा कुठल्या कारणाने बनवलेला आहे. कारण मी काल पण येऊन गेलेलो इथे बघायला, तेव्हा काल इथे असं काहीच नव्हतं, कारण मी काल तिथून पुन्हा परत गेलेलो. कारण जर मी तुम्हाला saidhara interchangeची माहिती दिलेली असेल की तिथनं आपल्याला नागपूरसाठी एंट्री आहे, तर ती एंट्री कुठे निघते हे देखील महत्त्वाचं होतं. त्यामुळे मी इथे आता आलेलो आहे. तुम्ही पाहू शकता kukse इंटरचेंजला लागून ही जी एंट्री आहे, काम चालू आहे, ही सरळ आपल्याला जोडली जाणार आहे. एक छोटीशी माहिती खास आपल्यासाठी. व्हिडिओ आवडल्यास लाईक करावे, चॅनल पहिल्यांदा आलं असल्यास सबस्क्राईब करावे. खास आपल्यासाठी आपले मराठी नेहमीच वेगवेगळे व्हिडिओ घेऊन येत असतो. Road closed, MSRDC no entry, प्रवेश नाही. Way to national highway 3 road, national highway 3 वाल्यांनी नॅशनल हायवे 3 वापरावा यासाठी म्हणजे प्रवेश करण्याचे असं लिहिलेलं आहे. त्याचं कारण आहे की इथे जे वेअरहाऊस आहेत, मी आता दिसत ना मला एक्झॅक्टली काय लिहिलं आहे ते, लॉजिस्टिक्स कुठला तरी आहे, म्हणजे गोदरेजचे वेअरहाऊस इकडे आहेत, तर त्यांच्यासाठी आहे ना ॲक्च्युली एंट्री नाही आहे. जे इकडून येतात ना गाड्या या लॉजिस्टिक्स एरियामध्ये जाण्यासाठी, त्यांना इकडून आल्यावर जिथे vadpeचा ग्लोबल कॉम्प्लेक्स आहे या मुंबई मार्गाचा, तिकडून आल्यावर ना त्यांना या मार्गाने पुढे आमने इंटरचेंजपर्यंत जावं लागतो. आमने इंटरचेंजच्या इथनं मग वळण घेऊन असं इकडे येऊन मग इथे जावं लागतो. परंतु इथे दिसला की नॅशनल हायवे 3चा वापर करा, आणि मला वाटतं आजपासून कालपासून नियम बदलले असेल आणि तिथनं कदाचित रस्ता बंद केला असेल असा माझा एक अंदाज आहे. कारण इथे एक बॅनर लागला आहे, असा बॅनर एक तिथे लागला आहे, मग तिथे रॉंग साईड येऊ नका असं लिहिलं काय माहीत नाही, तो बॅनर मी नंतर बघेल. आणि एक बॅनर पुढे आमने इंटरचेंज या ठिकाणी लागला आहे, तर तो बॅनर कसला आहे आणि काय आहे ते पाहण्यासाठी मी आज हा व्हिडिओ बनवत आहे. तर सध्या मी ते जे गोदरेजचे वेअरहाऊस वगैरे त्याच्या इथे समोर उभे आहे. हा जो मार्ग आहे हा दिल्ली मुंबई एक्सप्रेसवे, ज्याचा वापर आपल्याला समृद्धी महामार्गावर जाण्याकरता करण्यात येतो. समृद्धी महामार्गाची एंट्री जी आहे इथून साधारणतः 1.5-2 किलोमीटर अंतरावर आहे. चला आता आपण तिथे जाऊयात.